मान खटाव आणि आपल्या मान आणि खटाव आणि महिलांची शान या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी पदार्पण झालेलं आहे. त्यांचं या मेळाव्याच्या वतीनं या ठिकाणी औक्षण करून त्यांचं या ठिकाणी स्वागत हे होत आहे. स्वागतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज या ठिकाणी महिला सबलीकरण प्रतिष्ठान व सामाजिक संस्था पांगरी येळवळी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हळदी कुंकू समारंभ व महिला आनंद मेळावा.
जगाला प्रेम अर्पावे, जगीचे दीन अतिपतित, जगीचे दीन पददलित, दया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, सदाचे अर्थ विकल.
महिलांना सक्षम करण्याचं काम. आता तुम्हाला माहीत आहे, 3 जानेवारी बालिका दिन हा होऊन गेलेला आहे आणि या थोर महिलांनी आपल्या महिलांसाठी, त्याचबरोबर समाज सुधारण्यासाठी विशेष कार्य केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि अशा या थोर महिला जिजाऊ, अहिल्याबाई होळकर आणि पण होत आहे. या ठिकाणी आपल्याला माहीत आहे, आपण दीप प्रज्वलन करतो, म्हणजेच या ठिकाणी दिव्याची ज्योत लावतो. एक ज्योत एकात्मतेची, एक ज्योत समानतेची आणि एक ज्योत ही एकजुटीची. आणि अशा या ज्योती या आपण ज्योतीने ज्योत पुढे लावायची आहे. या कार्यक्रमातून महिलांच्या ठिकाणी घेऊन, आपल्या ठिकाणी वापर करून, आपल्या मर्यादा सांभाळून आपण आपलं क्षेत्र कोणतंही असेल केलं तरच खऱ्या अर्थाने आपण या थोर अशा जिजाऊ, सावित्री आणि अहिल्याबाई होळकर यांचं कार्य हे पुढं नेण्यासारखं होईल. आणि त्यांचं बरोबर या ठिकाणी पाहिलं तर त्यांचं वय हे आपल्याला कमी. शेंडगे मॅडम, DYSP मान खटाव यांचा या ठिकाणी सत्कार. मॅडम यांना मी विनंती करत आहे की या ठिकाणी गडस बनगर मॅडम या या गावाच्या विद्यार्थिनी आहेत आणि त्या सेलटॅक्स ऑफिसर सातारा या ठिकाणी कार्य अशी त्यांना विनंती. खरं पाहिलं तर संगीता गडस, सौ स्मिता बुके देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार होत आहे. कार्यक्रम पांगरी गावामध्ये असेल, शाळेमध्ये असेल, मग तो महिलांचा असेल, कोणताही असेल, तर या ठिकाणी माजी मुख्याध्यापिका आश्रमशाळा बनगर, राज्य कर निरीक्षक सातारा या ठिकाणी हिचा पुरस्कार सोहळा संपन्न होत आहे. एक आदर्श कन्या, गरीब कुटुंबामध्ये जन्मलेल्या, नववी दहावीमध्ये जेमतेम गुणवत्ता असलेल्या, त्याचबरोबर वडिलांच्या आकस्मिक निधनाने व्यथित होऊन जिद्दीने आणि आत्मविश्वासाने, अगदी सांगायचं झालं तर उदाहरण माझ्या डोळ्यासमोरचं आहे. ज्यावेळी छावणी आपल्या भागामध्ये पडलेली होती आणि त्यावेळी त्या संगीता मॅडम सेलटॅक्स ऑफिसर ज्या आज आहेत, त्या ऊस छाटण्याचं काम करून त्या जनावरांना घालत अभ्यास करत होत्या. आणि हे चित्र माझ्या तांबे सरांच्या आणि आमच्या सगळ्यांच्या आणि पालकांच्या, अख्ख्या पांगरी गावच्या निदर्शनास आहे. आणि सगळ्या संघर्षावर मात करून आपल्याला पुढं जाता येतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या ठिकाणी MPSCची परीक्षा उत्तीर्ण होऊन त्या राज्य कर निरीक्षक बनल्या आणि त्यांचा या ठिकाणी पुरस्कार त्यांना दिला जात आहे. माननीय अश्विनी शेंडगे मॅडम, DYSP मान खटाव यांनी तो द्यावा अशी मी त्यांना विनंती करत आहे. अभ्यास करून आपल्याला पुढे जाता येतं आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या पांगरी गावची सुकन्या जी आहे, तिने या पांगरी गावच्या यशस्वी प्रशस्तीपत्र यांना शेंडगे मॅडम यांच्या हस्ते आदर्श विधवा माता व आदर्श महिला शेतकरी असा कार्यासाठी हा पुरस्कार. कविता महानगरे स्टेजवर कृपया. व दुसरा 10 वर्षाचा असताना न डगमगता खंबीरपणे त्या उभ्या राहिल्या आणि दोन्ही मुलांना त्यांनी, त्यातील एक मुलगा त्या पुरुषासारखी करतात. म्हणजे आपण घरामध्ये कर्ता पुरुष गेल्यानंतर आपल्याला माहित आहे, दुसऱ्याची ऐकलं तरी या ठिकाणी पायाखालची वाळू सरकते आणि त्यांनी न डगमगता त्यांचं काम पुढे चालू ठेवलं. बायनाबाई या कारंडे कुटुंबात आले. आज आपल्याला माहीत आहे समाजामध्ये की एकत्र कुटुंब पद्धती आणि विभक्त कुटुंब पद्धती ही एकत्र कुटुंबापासून लोक त्रास होतो म्हणून काही संघर्ष करावे लागतात, काही अडचणी असतात, म्हणून मानसिकता बदल अशी कामाची विभागणी करून सर्वांना कोणालाही न दुखवता त्यांनी एक आदर्श कुटुंब घडवले. तसेच गतवर्षी झालेल्या हळदी कुंकू समारंभामध्ये विधवा असून देखील त्यांनी हिरिरीनं सहभाग घेतला होता आणि तरुण विधवा महिलांसमोर आदर्श निर्माण केला होता. खरं पाहिलं तर या कार्यक्रमाचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये प्रथमतः प्रथम सत्कार कुमारी स्वप्नाली घनवट या ठिकाणी हिचा होत आहे. आमच्या शाळेची विद्यार्थिनी आणि आमच्या शाळेचे घनवट सर त्यांची ही कन्या आणि तिला दहावीमध्ये 97.7% गुण मिळाले. त्याचबरोबर बारावीमध्ये 84% गुण मिळवून ती यशस्वी झाली. नीट परीक्षेमध्ये तिला 700 पैकी 597 गुण मिळाले आणि अशा या विद्यार्थिनीचा शुभेच्छा. यानंतर प्रगती विनोद गायन या ठिकाणी त्या स्वीकारत आहेत. तिच्याबद्दल प्रगती गायत्री स्टेजवर येत आहे. तिचा एक आहे लोखंडे सुकन्या, गणसृष्टी, गायकवाड तन्वी. मी प्रमाणपत्र आहे. एका एका विद्यार्थिनीला आता या ठिकाणी मनोगत व्यक्त महिला असेल, स्वातंत्र्य देणं आणि समाजासाठी काही विशेष संकल्पना या राबवणं, हे जी संकल्पना होती ती या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष मंदाताई ते विशेष.
कार्यक्रम करत असतात. महिलांसाठी तर त्या करतातच, विशेष.
नमस्कार, मी सौ नंदाताई तांबे, महिला सबलीकरण प्रतिष्ठान सामाजिक संस्था येळेवाडी व पांगरे यांच्या अध्यक्षा. मी गेल्या वर्षी महिलांचा विधवांसाठी एक कार्यक्रम केला. 500 महिला उपस्थित होत्या आणि त्याच पार्श्वभूमीवर यावर्षी विधवांसाठी हा कार्यक्रम मकर संक्रांतीनंतर केला जातो, पण मी आवर्जून 8 दिवस अगोदर ठेवला, कारण माझ्या विधवा मायमाऊली इथं उपस्थित राहिल्या पाहिजेत. महिलांच्या मनात जनजागृती झाली पाहिजे की आपण पण विधवा महिलांना सामावून घेतलं पाहिजे, अशी माझी तळमळ होती. आणि मी स्वतःच्या घरापासून सुरुवात केली. माझ्या घरातच विधवा महिला असल्यामुळं मला महिलांचं काय दुःख असतं ते मला माहीत आहे. म्हणून मी सगळ्या महिलांवर अशी वेळ येऊ नये म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला. थांबते. 2024 रोजी बिरोबा सांस्कृतिक भवन येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले.
नमस्कार, मी श्री बिरोबा विद्यालय पांगरी येथील उपशिक्षिका आणि आजच्या या महिला मेळाव्यामध्ये सहभागी म्हणून या ठिकाणी झाले. हा एक हळदी कुंकू कार्यक्रम आणि महिला मेळावा हा एक स्तुत्य उपक्रम असून या मेळाव्यामध्ये भरपूर महिला या संख्येने उपस्थित झाल्या. त्याचबरोबर महिला सबलीकरण आणि महिलांच्या ज्या गरजा आहेत त्या ओळखून महिलांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं नाव लौकिक मिळवावं. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील जी मुलं आहेत, मुली आहेत, त्या उच्च शिक्षित कराव्यात आणि सुसंस्कारी पिढी ही निर्माण झाली पाहिजे आणि महिलांनी सक्रिय सहभाग हा या कार्यक्रमाच्या निमित्तानं नोंदवला पाहिजे. त्याचबरोबर महिलांमध्ये जे असलेली कौशल्य आहे ती कौशल्य त्या संधीचं त्यांनी सोनं केलं पाहिजे. म्हणजे आपली संधी ओळखून त्याने त्या संधीचं सोनं करताना प्रत्येक क्षेत्रामध्ये हे टॉपला राहणं गरजेचं आहे. महत्त्वाचं म्हणजे स्वतःकडे लक्ष देणं, स्वतः घडणं आणि त्याचबरोबर आपलं कुटुंब घडवणं आणि आपली जी उज्ज्वल पिढी आहे ते घडवणं हे महिलांच्याच हाती असतं. आणि त्यामुळे हा कार्यक्रम एकंदरीत महिलांचं सबलीकरण आणि महिलांची जनजागृती होण्याच्या दृष्टिकोनातून घेण्यात आला आणि निश्चितच या ठिकाणी आमच्या महिला या कुठेही मागे राहणार नाहीत आणि त्या निश्चितच यशाची शिखरे गाठतील, असे मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्त.
गोष्टीची गरज आहे का संसाराला हे सुद्धा बघितलं पाहिजे. कारण की बाईला ती शक्ती आहे की संसाराची काटकसर करूनच आपण ती भागवणारी ही एकदम मुख्य घटक असलेली हे आहे. नाहीतर मग आपल्याला वाटतं दागिना करून पण लयच वेळ झाला आहे, जुनाच झालाय आणि हे ह्या सगळ्या दिखावाच्या आणि दिसणाऱ्या गोष्टी आहेत. साहजिक आहे, वाटणार कोणाला नाही असं नाही की चार बायका ज्यावेळी शेजारी असतात आणि तिघींचं काहीतरी वेगळं आणि आपलं अगदीच बेताचं दिसतंय, त्यावेळेला आपल्याला वाटणार, आपण घरी बोलून दाखवणार. पण हे लक्षात घेतलं पाहिजे की ती जी परिस्थिती आहे 10 वर्षांना अशीच राहणार आहे का? 10 वर्ष तोच दागिना टिकणार आहे का? 10 वर्ष तीच साडी टिकणार आहे का? पण जर टिकणारी कुठली गोष्ट असेल तर ती मुलं बाळ आहे जी उद्या निर्माण करू शकतात चांगली गोष्ट. उद्या ती जर चांगली कमवती झाली तर ती तुम्हाला अशा 10 साड्या आणून देतील, 10 दागिने करून देतील. पण आज जर परिस्थिती नसेल आणि केवळ एकमेकींच्या आपल्या ईर्ष्येपोटी जर आपण हे म्हणत असू की मला थोडंसं हे पाहिजे, गाडी पाहिजे, चांगलं घरच पाहिजे. आजकाल आपल्या प्रत्येक मुलीची, मगाशी मी जसं सांगितलं की श्रीमंताच्या घरी द्यायची, तशीच एक मालिका सुद्धा आपल्याकडे आहे वेगळीच, अगदी त्याच्या विरुद्ध. कुठली? शेतकरीच नवरा हवा. पण खरंच तुम्ही देता का शेतकऱ्याला मुलगी? मला सांगा, देता का? बरं, द्यायची बी असेल तरी तो कसा शेतकरी पाहिजे? त्याला पुण्यामध्ये नोकरी पाहिजे, त्याचं पुण्यामध्ये एक घर पाहिजे, त्याचं गावाकडे घर पाहिजे आणि गावाकडे 40 एकर शेती पाहिजे, मग तसा तो प्रगतशील शेतकरी पाहिजे. तर असं असं असेल तर मग ती होण्याची क्षमता तुमच्या मुलामध्ये पाहिजे ना. हे लक्षात आलं पाहिजे की ती सुद्धा कुणाची तरी ज्यावेळेला आई वडिलांची कुठली तरी लेक असेल, ती लेक पण तुमच्या घराकडे असंच बघून येणार आहे. मग आज मुलांची लग्न होत नाही, ठरत नाहीत आणि शेतकऱ्यांचे मुलं खास करून वेगवेगळ्या ठिकाणी ज्या वेळेला वय वाढून सुद्धा मुलांची लग्न होत नाही, असं मोर्चे सुद्धा निघायला लागले तुमच्या माहितीसाठी.
मला असं वाटतं की तुम्ही ठरवलं तर तुम्ही काही काही करू शकता. तुमच्या मुलांना, घरातील सून असेल, मुलगी असेल, मुलगा असेल, त्यांना जर चांगले संस्कार दिले, त्यांना चांगलं शिक्षण दिलं तर कशाचीही कमतरता भासणार नाही. पैसा हा सर्वस्व नसतो, कारण पैसा कुणीही मिळवतो, शेतकरी मिळवतो, गरीब कामगार मिळवतो आणि अधिकारीही मिळवतो, सरकारी नोकरदार मिळवतो. पण जे संस्काराचं काम आहे ते फक्त एक स्त्री करू शकते. मगाशी जे शेंडगे मॅडमनी सांगितलं की आता समाजात वेगवेगळ्या घटना घडतात, तर त्या वेगवेगळ्या घटना मुलींच्या बाबतीत असो, मुलांच्या बाबतीत, मुलं मुली अजिबात सुरक्षित नाहीत. मुलं आणि मुली आई वडिलांना सांगून जातात की आम्ही चाललोय शाळेत, तर आई वडिलांनी तेवढंच लक्ष दिलं पाहिजे की आपला मुलगा नक्की काय करतोय, शिकतोय का. कधी कधी असं असतं, सांगूनही आई वडिलांना समजत नाही. ते म्हणतात आमची मुलगी आहे, बरोबर आहे, तुम्ही समोरचे शेजारी सांगतात तेच चुकीचं आहे. तर असं नसतं. तुम्ही हे लक्ष द्या, डोळे उघडे ठेवून लक्ष द्या की आपली मुलगी नक्की काय करते. ज्या समाजातील घडणाऱ्या घटना आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. आणि आता एक महत्त्वाचं, कोरोनापासून महत्त्वाचं जे कारण आहे तो मोबाईल. आपण मुलांना देतो मोबाईल, घे बाई तुझ्या शिक्षणासाठी लागतोय, तुझ्या येण्या जाण्यासाठी लागतोय. पहिल्या काळात मोबाईल होते का? मोबाईलमुळे तर जे बिघडण्याचे प्रमाण आहे ते खूप वाढलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही लक्ष द्या मुलांकडं. आणि महिला वर्ग जो आहे आणि त्यांनी जर घरातल्या मुलांवर मुलींवर लक्ष दिला तर चांगले मुलं घडतील आणि चांगली मुलं जर घडली तर तुम्हाला पुढं भविष्यात म्हातारपणी ते सांभाळू शकतील. कारण मुलांवर चांगले संस्कार झाले नाहीत तर म्हातारपणी सांभाळण्याची पण शक्यता खूप कमी असते. मुलं म्हणतात की नाही ठीक आहे, जे घरातील बोलतात तेच बाहेर चालू असतं. तर मला एवढंच सांगायचं आहे की महिला सबलीकरणाच्या उद्देशाने इथे जे असंख्य असंख्याने महिला उपस्थित झाल्या आहेत, त्यांनी एक आता शेंडगे मॅडमनी म्हणा, बऱ्याचशा भानवर मॅडम असो, त्यांनी आपल्या मनोगतातून माहितीतून सांगितलं की तुम्ही तुमच्या पायावर तुमच्या अस्तित्वासाठी उभा राहिलं पाहिजे. कधी कधी काय होतं की समाजामध्ये
अभिमान वाटतो की आजच्या या स्टेजवरील कार्यक्रमाच्या अगदी अध्यक्ष, प्रमुख पाहुण्या, त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच आणि या सर्व महिला या ठिकाणी आहेत. आणि निश्चितच आपणाला सार्थ अभिमान आहे की आपण कुटुंबामध्ये या ठिकाणी मुलांना घडवत असतो आणि
दहिवडी उपविभाग पोलीस इन्स्पेक्टर उपस्थित शेडगे मॅडम झाल्या, त्यांचं सहर्ष स्वागत. आमच्या महिला मॅडम बऱ्याच वेळा थोडासा वेळ होतो कार्यक्रमाला, म्हणून आम्ही सुरुवात केली थोडीशी कार्यक्रमाला. तर माझं मी मगाचं कंटिन्यू करतो, मी थोडंसं बघणार येतात आणि मुख्य कार्यक्रम पुन्हा सुरू होणार आहे. आणि मॅडम स्वागत गीत इतर सर्व झालेलं आहे. मुख्य कार्यक्रम.